सुंदर असा तुम्हाला पट्टपावडा दिसतो. चेन्नई मेलमध्ये दीपिका पदुकोणने हा गेटअप केला होता. साऊथ साईडला याची खूप फॅशन आहे. तर हा साडीतला बनवलेला आहे. मेन व्हिडिओ चेकआउट करायला विसरू नका आणि खूप सुंदर ह्याचा लुक आला आहे, तुम्ही पाहू शकता. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला हा ड्रेस आहे. तुम्ही ऑनलाईन मागवलं किंवा स्वतः शिवून घेतलं कपडा घेऊन तर ह्याला बऱ्यापैकी खर्चिक आहे. पण तुमच्याकडे साडी असेल, जी साडी वापरून झाले, कंटाळा आले किंवा कुठंतरी थोडीशी जर त्याची खराब झाले तर तुम्ही असं बनवू शकता. कारण ऑलरेडी तुमच्याकडे तो ब्लाऊज असतो, फक्त त्याचा परकर बनवायचा मस्तपैकी, म्हणजे घागरा प्लेटेड आणि त्याच्यावरती ओढणी. एका साडीतून खूप सुंदर असा हा ड्रेस बनलेला आहे. तुम्ही मला दिसतोय आणि अप्रतिम दिसतो. हा खास लग्नासाठी बनवून घेतलेला आहे माझ्या मैत्रिणीने. तुम्ही मेन व्हिडिओ चेकआउट करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्यावरचा हा सुंदर ब्लाऊज आहे. तुम्ही वेगळंही याचं गेटअप करू शकता. तुम्हाला असे ड्रेसेस शिवून अस हवे असतील साडीमध्ये तर जो मी नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि माझ्याकडे तुम्ही पार्सल पाठवा. घरपोच तुम्हाला हे ड्रेसेस भेटतील आणि खूप सुंदर दिसतात. कुठलेही ड्रेसेस तुम्ही सांगितले तुमच्या डिझाईननुसार आम्ही बनवून देतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि पार्सल माझ्याकडे नक्की पाठवा. आणि ड्रेस पहा किती सुंदर दिसतोय. तो आवडला ना नक्की सांगा आठवणीने.